नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. बिबट्याची हत्या करणारे 3 आरोपी निष्पन्न झाले असून आरोपींच्या शोधासाठी वन विभागाचे 2 पथक रवाना झाले. तर जालन्यात झालेल्या बिबट्याच्या हत्येप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल अंबड तालुक्यातील भालगाव रोडवरील पुलाखाली मृतावस्थेत एक बिबट्या आढळून आला. अंबड भालगाव इथल्या ग्रामस्थांनी बिबट्या मृतावस्थेत आढळल्याची माहिती वन विभागाला दिली होती. त्या माहितीवरून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला होता. त्यानंतर आता या प्रकरणी 3 जणांवर वन्यजीव कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून बिबट्याची हत्या करणारे 3 आरोपी निष्पन्न झालेत. दरम्यान आरोपींच्या शोधासाठी वन विभागाच्या 2 पथकांना रवाना करण्यात आल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी विजयकुमार दौंड यांनी दिली आहे. तर जालन्यात अंबड परिसरात अंबड ते भालगाव या रस्त्याच्या शंकर राजाराम भोजने यांच्या शेताजवळ सडलेल्या अवस्थेत आढळलेला बिबटा व्हायरल व्हिडिओतला असल्याची कबुली वन विभागाने दिली आहे. 2 दिवसापूर्वी जालन्यातील घनसावंगी कुंभार पिंपळगाव परिसरात अज्ञात लोकांनी बिबट्याला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला होता. त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओमधला हा बिबट्या असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. तर या प्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये शिकार करणं, प्राण्याची तस्करी करणं, अवैध वाहतूक करणं या कलमान्वये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याची माहिती विजयकुमार दौंड वनपरिक्षेत्र अधिकारी जालना यांनी दिली आहे.
सर, मला सांगा की जालन्यामध्ये जे आहे बिबट्याचं शव जे आहे ते आढळलेले.
काल 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता गुप्त माहितीनुसार बातमी मिळाली की अंबड भालगाव रोडवरती एका पुलाखाली मृत बिबट वन्य प्राण्याचे शव पडलेलं आहे. त्या अनुसरून घटनास्थळी जाऊन आम्ही पाहणी केली व पंचनामा नोंदवला. मृत प्राणी हा बिबट असल्याची खात्री पटल्यानंतर आम्ही पशुधन विकास अधिकारी यांना बोलवण्यात आलं. त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी शवविच्छेदन केलं. शवविच्छेदन केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करून नायब तहसीलदार साहेबांसमक्ष त्याच्यावर दहन, त्याचा अंत्यविधी केला. पुढील अंत्यविधी केल्यानंतर आता पुढील चौकशी चालू आहे. काही संशयित आरोपी यांची व्हिडिओवरून त्यांचे फोटो आणि व्हिडिओवरून आमची खात्री पटलेली आहे. त्यांचा तपास चालू आहे. सदरचा तपास करण्यासाठी वन विभागाने 2 पथकं तयार केलेली आहेत. तसेच पोलिसांनाही माहिती देऊन पोलिसांची मदत आम्ही घेत आहे. लवकरात लवकर वन विभाग व पोलीस यांच्या संयुक्त मदतीने आरोपींना जेरबंद करण्यात येईल. तसेच वन विभागाचे सायबर सेलमार्फत आरोपींचं लोकेशन, ठिकाण हेही शोधण्यास कार्यवाही चालू आहे व आरोपींचा तपास सुरू आहे. लवकरात लवकर आरोपींना जेरबंद करण्यात येईल.
त्यांच्यावर वन अधिक यांच्यावर गुन्हा दाखल.
वन्यजीव अधिनियम 1972 अन्वये शिकार करणे, प्राण्याची तस्करी करणे, अवैध वाहतूक करणे या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किती जणांवर गुन्हा दाखल केला?
सध्याला संशयित आरोपी 3 आहेत, ज्यांची ओळख आम्हाला पटलेली आहे. इतरही व्हिडिओमधले सर्व आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेण्यात येईल.
तर मला सांगा, ही जे शव आढळलेलं आहे, 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल, प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, त्याला मारत असलं तर.
तोच बिबट आहे मारलेला, जो व्हिडिओमध्ये आहे तोच बिबट मृत अवस्थेत आढळलेला आहे आणि त्या अनुसरूनच संशयित आरोपीचा तपास चालू आहे.
काय नाव आपलं?
काय नाव सर आपलं?
विजयकुमार दौंड, वन परिक्षेत्र अधिकारी, जालना.
न्यूज 2. 22 दिवसांच्या बाळाला श्वास घेण्यास त्रास होत असल्यानं बाळाला गरम विळ्याचे चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार अमरावतीमधून समोर आलाय. तर चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावातील 22 दिवसाच्या बाळाला गावातील भोंदू बाबाने गरम विळा तापवून 65 वेळा ती चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अतिदुर्गम मेळघाटा अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळतोय. या प्रकारामुळे 22 दिवसीय बाळाची प्रकृती बिघडल्याने त्याला नातेवाईकांनी सिमोरी गावावरून हातरू प्राथमिक आरोग्य केंद्र इथे नेण्यात आलंय. मात्र बाळाची गंभीर प्रकृती पाहता इथून या बाळाला अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. सध्या या बाळावर अमरावतीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बाळाला श्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून बाळाच्या नातेवाईकांनी भोंदूबाबाकडे नेऊन बाळाला गरम चटके दिले. बाळाच्या हृदयाला श्वास घ्यायला त्रास होतो, त्याची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान या घटनेनं मेळघाटातील आदिवासींचा अजूनही आरोग्य यंत्रणेवर विश्वास नसल्याचं स्पष्ट होतंय. तर मेळघाटातील आदिवासी अजूनही अंधश्रद्धेच्या आहारी जात असल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार. चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावामध्ये 22 दिवसाच्या बाळाच्या पोटावर 65 वेळा चटके दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकाराला तेथील प्रथेनुसार डम्मा असे म्हणतात. ह्या अनिष्ट अघोरी प्रथा विरोधात मागील 5 वर्षाआधी आम्ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने 100 गावामध्ये आरोग्यविषयक अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम राबवला होता. अशाच प्रकारचे कार्यक्रम राबवण्याची गरज आहे हे आम्ही शासनाला वेळोवेळी पत्राद्वारे कळवले आहे. 15 दिवसाआधी 2 तारखेला 2 फेब्रुवारीला जिल्हाधिकारी जे जिल्ह्याचे PIMC जे जादूटोणा विरोधी कायदा समिती आहे त्या समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी आहेत, सचिव सहाय्यक आयुक्त आहेत, यांना 2 फेब्रुवारीला आम्ही असे प्रकारचा कार्यक्रम मेळघाटामध्ये राबवण्याची गरज आहे असे पत्र दिलेले आहे. परंतु शासनाचे उदासीन धोरण आम्हाला यामध्ये दिसते. अशा प्रकारांना आळा घालण्यामागे शासनाला आम्ही सदैव तत्पर आहे साथ देण्यासाठी, मदत करण्यासाठी. धन्यवाद.
कहाँ पे हो गई थी, बच्चे को क्या तकलीफ थी, इसकी वजह से उसका डंबा दिया गया?
बच्चे का डिलीवरी अचलपुर हुआ 3 तारीख को और 5 तारीख को रेफर हुआ उसका।
हम्म.
उसका बाद में गांव जाने के बाद में उसका पेट फूलने लग गया, श्वास में दिक्कत जा रहा है उसका।
हम्म. बाद में फिर क्या किया आपने?
मेरे को कुछ नहीं मालूम उसका किसने क्या किया तो
पेट पे चटके किसने दिया?
वो नहीं मालूम ना मेरे को।
अच्छा, आप तो पिताजी, आपको मालूम नहीं?
हाँ, नहीं मालूम। उस दिन देसवा कार्यक्रम चालू था मेरे घर में, मैं इधर उधर बाहर घूम रहा था,
अच्छा. हम्म. कोई भूमिका आया था घर पे?
वो नहीं मालूम ना मेरे को।
भूमिका नहीं दिया है क्या आपके कोई रिश्तेदारों ने दिया है कि वह पेट फूल गया तो चटके देना पड़ता है, ऐसा कुछ हुआ है क्या प्रकार?
नहीं हुआ।
फिर कब मालूम गिरा ये दिया डंबा?
चटके दिए।
चक्के दिया सोमवार को।
ये सोमवार को?
हाँ।
कल?
नहीं, अभी गए सोमवार।
गए सोमवार।
हाँ, फिर उसके बाद में दवाखाना डायरेक्ट लेके आया, किसने दम दिया करके।
आपको मालूम ही नहीं किसने दिया?
नहीं, नहीं मालूम।
अभी तबीयत कैसी है बच्चे की?
अभी ठीक है।
क्या नाम आपका?
राजू दिकर।
दिखा।
अखेर एक वर्षानंतर लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेलेल्या मुलीला शोधण्यात मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभागाला यश आलंय. तर लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष जालना पथकाने ताब्यात घेतलाय. सचिन बाबू गायकवाड असं या आरोपीचं नाव आहे. तर आरोपीला आणि पीडितेला सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातल्या खलकरवाडी या परिसरातून ताब्यात घेतलंय. तर कारवाईसाठी कदीम पोलिसांत त्यांना हजर करण्यात आलंय.
हा मॅडम, काय कारवाई करण्यात आली?
दिनांक 5/3/2024 रोजी पोलीस ठाणे कदीम जालना येथे हद्दीतील कैकाडी मोहल्ला येथील एक मोरंडी मोहल्ला येथील एका महिलेने तिची मुलगी पीडित मुलगी वय वर्ष 13 वर्ष 6 महिने हिला आरोपी नामे सचिन बाबू गायकवाड याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर घटनेला एक वर्ष झाल्यानंतर होऊन सुद्धा आरोपी व पीडित ही मिळून न आल्याने पोलीस अधीक्षक माननीय बन्सल सर यांच्या आदेशाने सदरचा तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष आमच्याकडे तपासाला आला होता. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा मोबाईल नंबर वगैरे हस्तगत करून सदर आरोपी व पीडित हे उमरज पोलीस ठाणे उमरज तालुका कराड जिल्हा सातारा येथे या हद्दीतील खलकरवाडी येथे ऊसतोडीचे काम करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आमची टीम आम्ही सदर ठिकाणी पाठवली आणि तेथून आरोपीला ताब्यात घेतलं. तसेच पीडितेला पण ताब्यात घेऊन पीडितेला तिच्या कुटुंबियाच्या पीडित व आरोपी यांना पोलीस ठाणे कदीम जालना येथे हजर केले आहे. सदरची कारवाई आम्ही पोलीस अधीक्षक मान्य Shri Bansal sir, additional SP Nopani sir, home DYSP DYSP Anand Kulkarni sir, तसेच PI Pankaj Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे.
मॅडम, आपलं नाव आणि पद?
पोलीस महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियंका तुपे, तसेच आमच्यासोबत PSI Joshi, ASI Gawali, LHC Chavan, LHC Kharatmal, LPC Rathod, LPC Sable अशा सर्वांनी ही कारवाई केलेली आहे.